नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये चटपटीत आणि चविष्ट कैरीची चटणी बनवणार आहोत. ही चटणी जर ताटामध्ये असेल तर दुसरं काहीही ताटामध्ये आवडीचं असेल तर आपला हात मात्र या चटणीकडेच जाणार. रेसीपी म्हणाल तर एकदम सोपी आहे आणि पटकनही बनते. चला तर ताटातील मेन कोर्सला मागे टाकून स्वतः भाऊ खाऊन जाणारी कैरीची चटणी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कैरीची आपल्याला साल काढून याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. साल काढण्यासाठी तुम्ही असं पिलरचा वापर करू शकता किंवा सुरीनेही याची साल काढून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे कैरीची साल काढून घेऊ शकता. ही चटणी एकदम चटपटीत आणि चविष्ट बनते. एकदा बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर दोन ते तीन दिवस ही चटणी आरामात टिकते. इथे मी कैरीची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता या कैरीची मी बारीक बारीक फोडी करून घेते. इथे आपल्याला कैरीच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्यावेळी आपण ही चटणी मिक्सरला करतो त्यावेळी ही पटकन बारीक होते. या पद्धतीने मी कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेते. इथे मी कैरीच्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी अगदी एक दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला चटणी करण्यासाठी भाजलेले शेंगदाणेच वापरायचे आहेत. आता ही चटणी आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. त्याकरता मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कैरीच्या ज्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत त्या सर्व फोडी यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर जे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ते शेंगदाणेही घालून घेते आणि बारीक चिरलेला कांदाही घालून घेते. कांद्यामुळे या चटणीला खूप छान चव येते. कांदा घालून झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, चवीनुसार साखर. इथे आंबा गोड आहे त्यामुळे मी इथे साखर कमी घेतलेली आहे. तुमचा आंबा जर जास्त आंबट असेल तर इथे तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर एक चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. सॉरी, इथे मीठ घातलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे ही चटणी मी मिक्सरमधून बारीक छान अशी वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही ॲज it is असंचही खाऊ शकता, पण या चटणीला मी एक तडका देणार आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी घालून त्यांना छान तडतडू दिलेला आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून कढीपत्ताही छान तडतडला की हा तडका आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. असा तडका दिल्यामुळे ही चटणी चवीला अजूनच छान लागते.
ही तयार झाली आपली चटपटीत चविष्ट कैरीची चटणी, जी की आपल्या ताटातील मेन कोर्सलाही मागे टाकून स्वतःच भाव खाऊन जाईल. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. ही चटणी फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस छान टिकते. ही कैरीची चटणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच छान छान रेसीपी पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.